पेठ तालुक्यातील आश्रमशाळांमधील हलगर्जीपणामुळे मुलींच्या जीवाला धोका, आश्रमशाळेच्या अवस्थेवर गंभीर प्रश्न. पेठ तालुक्यातील आदिवासी शिक्षण मंडळ पेठ अंतर्गत चालविण्यात येणाऱ्या अनुदानित आश्रमशाळा उस्थडे, तालुका पेठ, जिल्हा नाशिक येथील परिस्थिती अत्यंत चिंताजनक असून विद्यार्थिनींच्या सुरक्षिततेचा गंभीर प्रश्न निर्माण झालाय. काही दिवसापूर्वी वांगणी पेठ येथील एका विद्यार्थिनीच्या मृत्यूनंतर प्रशासन आणि प्रकल्प कार्यालयाकडून कोणतीही ठोस सुधारणा न झाल्याचे दिसून आले. या आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांनी शाळा सोडून नदीकाठी फिरताना नागरिकांना दिसून आले. विद्यार्थ्यांना प्रश्न विचारला असता आम्हाला आमच्या शिक्षकांनी सोडून दिले असे सांगितले. त्यामुळे या शाळेच्या सुरक्षा, वसतिगृह व्यवस्था व देखरेखीच्या अभावामुळे मुलींच्या जीवाला धोका निर्माण झालाय. प्रकल्प कार्यालय या संदर्भात लक्ष घालेल का, असा प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडलाय. पुन्हा एक मुलीचा बळी द्यायचा का, असा सवाल उपस्थित करत पेठ तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते आणि पालकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. प्रशासन घटना घडल्यानंतर बोलते, पण घटना होण्याआधी उपाययोजना करत नाही, अशी टीका करण्यात येत आहे. वांगणी पेठ येथील बहिणीचा मृत्यू हा प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे झाल्याचा आरोप होत असून आता पुन्हा कोणाच्याही प्राणाला धोका लागू नये यासाठी तात्काळ पावले उचलण्याची गरज आहे. आश्रमशाळांमध्ये सुरक्षा व्यवस्था, नियमित आरोग्य तपासणी, महिला कर्मचारी, सीसीटीव्ही, तक्रार निवारण यंत्रणा आणि स्वतंत्र चौकशी समिती नेमण्याची मागणी होत आहे. या संदर्भात पेठ तालुक्यातील नागरिक समाज, पालक, सामाजिक संघटना यांनी प्रशासनाकडे तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली असून तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आलाय. विभागीय संपादक पुंजाराम खंडवी.